Thank you so much guys, एवढं छान सरप्राईज पहिल्यांदा मिळालं मला, पहिल्यांदा.
Happy birthday, happy birthday.
Thank you, thank you, thank you.
अरे तू तर बोल काय दिला, तू का रडते?
बघून, अरे मी कुठे रडते, तिला बघून दे बोलली.
हा तिचा बर्थडे आयला मला वाटलं रडेली.
Happy birthday to you.
ते बलून्स दे बसून.
तर काही आता जरा डोकं लावलं आम्ही, तर आता चांगलं वाटतं डेकोरेशन. आम्हाला टेन्शन झालं, तर आम्ही जे पाहिजे तसं घेतलं त्यांना भेटत. तर तरी एक आणतो मी दुकानात जाऊन एक इकडनं बाजार केकच्या.
हे आणि हे मिक्स होतं का? हे दोन्ही पण असे?
हां दोघी सेम. हां
हे आम्हाला वाटलं काय म्हणतील असं इथे लटकवायचं असेल पूर्ण.
मग लटकू ना ते, आणू ना अजून एक, तसं आणूच मगच मजा येईल, ते आणायच लागेल.
शी, पण हे काय चिंदीगिरी आहे.
हा स्वराज बघा आणि काय चालू बाबू, काय करतोय अरे पिल्लू, काय तुझं का? तेव्हा आता कसा रडेल बघा, किती रडतो बघा. कासव आलाय, कासव कासव काय?
साठी ना या ब्लॉगमध्ये गुड न्यूज आहे. काय करतोय?
हे गाईज, तर गुड मॉर्निंग, कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mister Sandy and Mrs Komal.
तर कोमल इकडे आणि
Komal कोणत्या पण ब्लॉगमध्ये साईडला येतच ना आता, कारण कोमल काय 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 करतच असते.
कारण का ना गाईज, तुम्हाला माहिती आहे आजच्या ब्लॉगमध्ये काय असणार आहे.
खूप स्पेशल असतं.
तर आज ना म्हणजे शिवानीला आपल्याला सरप्राईज द्यायचा, शिवानीचा बर्थडे, तर काहीतरी आपण सरप्राईज करणार आहे. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. लवकरच 140K subscriber होणार आहे. आणि इकडे पण आमच्या घरामध्ये असं छोटंसं कासव, कासव आलाय, कासव कासव काय
आणि गाईज तुमच्यासाठी ना या ब्लॉगमध्ये गुड न्यूज आहे. काय करतोय की 150 केला आम्ही एक गिव अवे करणार आहे, ज्याच्यामध्ये जेवढे पण आम्हाला कमेंट्स, म्हणजे जे लास्ट टाइम आम्ही साडीचं केलेलं तसं यावेळेस आम्ही एक वस्तू करणार आहे स्ट्रेटनिंग मशीनची.
दाखव,
सो दाखवेल मी नंतर, ती सरप्राईज असेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेलच मी, आता जरा कामामध्ये म्हणून. पण एक स्ट्रेटनिंग मशीन मी करणार आहे आणि त्याच्यानंतर दोन गिव अवे करणार आहे, एक साडी आणि एक स्ट्रेटनिंग मशीन.
तर लवकर लवकर तुम्ही
सो तुम्ही तुमच्या फ्रेंड्स ग्रुपमध्ये सगळ्यांमध्ये शेअर करा आमचा अकाउंट आणि लवकर लवकर 150 कंप्लीट झाल्यावर कमेंट्स करत राहा. आम्ही कमेंट चेक करणार आहे की प्रत्येक ब्लॉगमध्ये कोण आम्हाला चांगले चांगले कमेंट्स करतो त्यांना आम्ही एक मशीन आणि एक दुसरीला साडी असे दोन गिव अवे करणार आहे. सो गिफ्ट्स आहेत, तर लवकर लवकर आमचं चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा आणि खूप चांगले चांगले ब्लॉग्स पण येणार आहेत. सो आता एक क्वेश्चन आन्सर ब्लॉग पण येणार, त्यासाठी आम्हाला या ब्लॉगमध्ये कमेंटमध्ये क्वेश्चन्स करा की तुम्हाला क्वेश्चन्स आन्सर ब्लॉगमध्ये काय हवं आहे.
तर तुम्हाला दाखवतो आज सकाळी सकाळी ना काय काय केलं आहे. तर माझी जिमची डाईट टाकली बनवायला, तर गरम करत ठेवलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मका आहे आणि इथे बघा ब्रोकली आणि मका ठेवलेला आहे, इथं सोयाबीन आहे. तर आज व्हेज डाईट आहे, कारण का शुक्रवार आहे. तर व्हेज डाईट कशी बनवणार आहे ते तुम्हाला बघायला भेटणार. तर ब्लॉग पूर्ण बघा. स्वराज बघा आणि काय चालू बाबू, काय करतोय अरे पिल्लू, काय तुझं का? तेव्हा आता कसा रडेल बघा, किती रडतो बघा. घे बाबा, घे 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 घे.
काल रात्रीपासून बडबड झाली, नाईट केली त्यांनी.
ए, घे. झोपत नाही रात्रभर. हा हा, झोपत आहे ना बाबू, असं करतो.
3 वाजता उठून नाचत होता रात्री.
हे घे. तुम्ही घ्या बोलते तुम्हाला.
बडबड करत होता.
घ्या बोलते तुम्हाला. त्या खुश झाला बघा. तुम्हाला डाईट नाही दाखवून एसकेने रेडी केला पटापट पटापट. एसकेने बनवली आज डाईट माझ्यासाठी आणि खूप मस्त बनवली असेल. काय काय टाकलं असतं नंतर सांगेल.
ब्रोकली, शिमला मिरची आणि ब्लॅक सॉल्ट आणि चिली फ्लेक्स, सोयाबीन आणि मक्याची कणी, मक्याचे दाणे.
सोयाबीन.
तर काही सगळ्यांना वाटत असेल मी जेवण वगैरे बनवते बिना आंघोळीची, बिना दिवाबत्ती करता, पण आता टाईम नाही भेटत म्हणून. पहिले आमचं रुटीन असं असतं का उठल्या उठल्या पहिले आंघोळ करायचं आणि दिवाबत्ती करायचं. पण आता आम्हाला उठल्या उठल्या पहिले जेवण वगैरे बाबूचं सगळं बघायला लागतं आणि नंतर मग आंघोळ करून दुपारी माझी रोज पूजा होते, 1-2 वाजतातच. ठीक आहे, थोड्या दिवस का मम्मी येत नाही म्हणून, मम्मी असते तर लवकर पूजा वगैरे झाली असती. तर आज शुक्रवार आहे. तुम्ही हा हार आईचा होता माहिती ना?
नाही.
गुलाबाचा, तर तुम्ही तो घातला म्हणून. तर गाईज, आज ना ह्याला काय बोलतात, शिरोळ्याची भाजी केली. फर्स्ट टाइम केली, बाबांना आवडते म्हणून, पण ट्राय केली आहे. कशी आहे बघू, तुम्ही आज ट्राय करून बघा खाऊन कशी आहे.
माझं पोट भरलं, मी डाईट खाल्ली.
तर थोडंसं का माझ्यासोबत. आम्ही दोघं रोज एका ताटात जेवतो, कारण की
प्रेम वाटतो लय आमचं.
आज तरी बाबूमुळे थोडं जमत नाही, पण तरी त्यांचं खाऊन झाल्यावर ठेवतात, मग त्याच्यामध्येच मी जेवते.
भांडणं पण होतात.
आणि बाबू ना मस्तपैकी झोपला आता.
लय भारी आहे.
खूप म्हणजे शांतता झाली घरामध्ये, सुकून वाटतोय.
झोपला नाही तो, झोपला नाही, झोपवला त्याला असं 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 करून.
हा झोपवला यांनी, झोपवला सकाळी का झोका देऊन देऊन. आणि ना आता मस्तपैकी सगळं घर वगैरे क्लीन झालंय आणि असं दिवाबत्ती पण झाली. आता आम्ही थोडासा फ्री टाईम आम्ही एकमेकांसोबत घालवतो जेवतानाच, नाही तर आम्हाला टाईमच भेटत नाही थोडा पण. कसा मोबाईल फेकला बघितला का? आणि मागे काहीतरी होता तर डिस्प्ले फुटला असता ना, आणि तो माझा घड्याळ जर फुटला असता ना, डिस्प्ले थोडा इथे घड्याळ पण होता. म्हणजे किती रिस्कमध्ये लोक करू शकतात काय सांगू तुम्हाला. तीन गोष्टीचा आता लॉस होता, एक तर रिमोट, एक घड्याळ आणि एक मोबाईल. तिन्ही पण फुटायला पाहिजे होतं.
एक लॉस झाला पण.
काय?
गाड्या.
बघू द्या हातात.
सेट सारखे बसले दोघं मागे. मी गाडी भिजत भिजत जाऊन तिकडनं काढून आलो. माझे हात बी बघू शकता तुम्ही, अख्खी भिजले. आणि ना ती इथनं आणली इथपर्यंत ये बोललो आणि बॅग ठेवली, ती पण घेऊन येऊन लागली. मला ड्रायव्हर बोलले. ड्रायव्हर आहे भाऊ, मी ड्रायव्हर आहे का तुमचा?
बाबूला खुदाला पाऊस बघून.
मालका मालिक सारखा केलं तुम्ही लोकांनी रे. आणि मला ड्रायव्हर करून टाकलं. आणि ड्रायव्हर तर ड्रायव्हर, आता काय करणार, बायको पोरांसाठी ड्रायव्हर.
त्याला किती लाज वाटते.
ठीक आहे. ते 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 भिजले तर लगेच आजारी पडेल. त्या कसे जरा नाजूक आहे ना काही, तर आपण कसं जरा स्ट्रॉंग आहे, तर आपल्याला भिजलं तरी काय फरक नाही पडत.
मी नाही.
तर चला जाऊया पावसाचे.
आता बाबू आमचा
आता आईंकडे सोडूया बाबूला पटकन मालिश करायला आणि मग केकचं काय काय सामान लागतं, जो अख्खा बड्डेचा गाडी सजवणार आपण, गाडीमध्ये सजवूया आपण. आर्टिका तर गाडी तर सजू नाही तर ना त्या आवरामध्ये सजू कोणत्या तरी एक. थार तर नाही काढली कारण का पार्किंगमध्ये काढायला. हा आर्टिका सजून झोपून शकतात आतमध्ये.
तर आता शॉपिंगसाठी आलो आम्ही बड्डेची पहिले आणि जी इथे आलो ना, यांनी लगेच घाण करायला सुरुवात केली. तर पाडायला घेतले एक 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 एक.
हे काय केलं? फाडून ठेवून दिलं. हा एक घे.
हा ओके. आणि
हा एक घे. दोन.
थांबा, तो नाही त्याला सटकलं माझ्या हातात.
तर काही रेसिपीने सामान घेतलंय बरंच काय काय. तर गाडी सजवायला शिवानीसाठी तर आपण आर्टिका सजवूया. आपण पहिले दुसरी गाडी सजवणार होतो, तर ती गाडी तर बाहेर गेलेली, तर ही गाडी सजवून घेऊया आणि मग पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करूया. बघा आता तर शिवानी इमोशनल झाली तर ठीक आहे, नाहीतर मग शिवानी ती आपली मेहनत पाण्यामध्ये असं नको होईल. तर आपण ट्राय करू. हो ना, एवढे चार चार खिचा असेल तुला ना एक मोबाईल खिच्यात टाकता नाहीत. हे बघ पडेल, मी सोडून देणार आहे पडला तर. हा मग आता कशी झाली, असे टाकतात मोबाईल खिच्यामध्ये.
वरती पाहिजे मोठा.
मोठ्यावरती बस मागेच. आमचं तिकडे भांडण झालं गाईज, पक्का रागामध्ये डोकं फिरलेलं माझं. गाडीत बसल्या बसल्या फुगे फुगत बसले. अगं अजून भरपूर टाइम आहे, काय घाबरते, फुगू नंतर फुगे फुगे बसवायला बसले. ड्रायव्हर आहे का मी? हे पुढे गपचूप चाल. सो गाईज आता आमची अंगठी घेऊन झाली आहे, प्लॅटिनमची अंगठी घेतली आम्ही, तर खूप भारी आहे.
मम्मी पप्पा मला
दाखव असं कशी आहे.
अय्या नंबर इथे दुकान होतं बेस्ट.
हा याला इथे स्वस्त भेटलं असं तुला इथे.
अय्या नंबर तर घ्या, किती नंबर आहे
हा का? ते कसं टाकेल, ते कसं लावेल गाडीमध्ये?
बघू चला आधी एवढे दोन.
आता घे ना, बोल.
आणि तर रिंग घेतली आता मी आणि मस्त आवडेल का नाही माहिती नाही तिला, पण फर्स्ट टाइम मी घेते तिच्यासाठी काहीतरी. म्हणजे नेहमी आम्ही कपडे वगैरेच घेतो.
कधीची फ्रेंड आहे? स्कूलची फ्रेंड आहे?
हो, college 5 years
कॉलेजची फ्रेंड आहे. 5 इयर्सची फ्रेंड आहे.
but life time. आणि नाही तर मी काय बोलत होती तुमच्यामुळे यार.
लग्न झालं ना, विसरेल बघ कशी एकच करायला.
तर गाईज मी ना मम्मीकडे आलेली.
हे काय घेतलं तुम्ही? कचरा. ते काय असं लटकवसं नाही निघलं नाकात, कचरा निघला, चुरा चुरा लटकवसं नाही ते.
कचरा
तुला वाटलं जसं ते दोघी वाया गेले.
शी फालतू. दोघी कोणतं हे काय? आणि मोराचे पंख घेतले तुम्ही? मला नव्हतं माहिती घेतले.
आणि हे पण असं निघलंय हे.
तुमच्यासाठी मी सोयाबीन चिल्ली आणि चपाती घेऊन आली, खाऊन घ्या. बिचारणीने खाल्लं ना आणि फुगत बसलेले.
तर काही आता जरा डोकं लावलं आम्ही, तर आता चांगलं वाटतं डेकोरेशन. आम्हाला टेन्शन झालं, आम्ही जे पाहिजे तसं घेतलं त्यांना भेटलं. तर तरी एक आणतो मी दुकानात जाऊन एक इकडनं बाजार केकच्या.
हे आणि हे मिक्स होतं का? हे दोन्ही पण असे?
हां दोघी सेम. हां
हे आम्हाला वाटलं काय म्हणतील लटकवायचं असेल पूर्ण.
आम्ही लटकू ना ते आणू ना अजून एक, तसं आणूच मगच मजा येईल, ते आणायच लागेल.
शी, पण हे काय चिंदीगिरी आहे.
हा ना, चिंदीचे पैसे घेतले त्यांनी आपल्याकडनं. गोट हे आपल्या चिमण्यांना बरं आहे, पण आवडे चांगलं वाटतं ठेव.
पण हे ना
चिमण्यांना ना.
ह्याच्यामुळे खालचं झाकून गेलं मेन म्हणजे.
काय?
तुमचं गाडी.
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 माझी गाडी.
अरे यार, करते सारखं काय.
साठी म्हणजे परत आम्ही ना डेकोरेशन स्टार्ट केलेलं आहे आणि आता केने पण आला आमच्यासोबत. तर फोटो फोटो लावताना हॅपी बर्थडे लिहिलेला आहे आणि गाडीत फुगे वगैरे लावलेलं आहे सर्व गोष्टी. तर आपण आपल्या मोबाईलवरती आहे, तर घेऊन येऊया पहिले. चला तर चला, आता शिवानीला घ्यायला जायचं.
खूप छान.
आपले सर्व फोटो रेडी झालेले आहे.
आतमध्ये एक लाईट पाहिजेलच होती रे केने.
SK
आतली लाईट लावून बघा ना कसं वाटतं का नाही.
चांगलं वाटेल, चांगलं वाटेल.
हा, डेकोरेशन केलं आणि मागे आता आम्ही निघतोय आणि केने पण येतो आमच्यासोबत. आतमध्ये लाईट लावा एक मिनिट. आई इथून बघा.
नाही तसं टेन्शन नाही काय, शिवानी समजणार नाही काय शिवानीला फक्त.
हो हो, मी पुढे बस,
तर न्यू टास्क आहे गाईस, पटकन शिवानीला घ्यायला चाललो आम्ही आणि मागे एका डेकोरेशन केलं, तिला माहितीच नाही काय. तर ह्याच्या पुढे आता काय ते SK Shivani मागे बसेल, दोघं अंधारात गप्पा मारत बस. एवढं काय काय बोललं ना, एवढा पको तिला, एवढा पको, हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे काय बी मग.
तिला पुढे बसवा, मी आणि केने मागे बसते, मग ती बघणार.
हां ठीक आहे, तर चालेल. आणि हा बघ माझा लुक फायनली.
तिला बोलते केक घेतले, बस पटकन बस असं बोल.
आणि केनी पण आलेला आहे आपल्यासोबत, केनी भाऊ आलेला आहे आपला बिचारा.
शिवानी आलेली आहे आणि खूप लेट झालाय आणि पूर्ण मूड ऑफ झाला आमचा.
खूप जास्त लेट झाला आणि कोमलमुळे.
काय मला पर्स पण नाही भेटली.
आमच्याकडे ट्रॅफिक होता.
किती मॉल शोधले पण एक पर्स नाही भेटली आम्हाला. जाऊन दे, चल जाऊन दे, काय गिफ्ट पाशी एवढं एवढं पडले.
जाऊ. आता बहीण पण माझी पर्स शोधत होती, तिने मला इयरिंग्स दिले, मी इयरिंग घातलेले ना मोठेवाले, मग तिने इयरिंग्स दिले.
काय तू गरीब बर्थडे आली आज आमच्या गाडीत. चला मग.
<laughs> कोमल, काल आपण फिरलो आहे पर्ससाठी, प्लीज.
हा ना,
काय यार तुम्ही
कोमल, वन पीस बघितला का?
वन पीस मस्त आहे, भारी आहे.
प्राईस नको विचारू.
1500, 700, 1700, 2000.
1000 99 1200.
आपण आता ब्लॉग बंद करणार येते. मला काय ओपन करताय?
दिसते का थोडी?
बोल.
अरे आपण फोडलाच नाही.
अय्या, असं कसं काय केलं यार?
थंडी चिपकून देत
माझं हात जड. Thank you so much.
ओ केने इसके सा
कोणाचा आयडिया आहे हा? वा यार, किती भारी भारी.
तो ना खुला
Happy birthday, happy birthday,
Thank you so much guys. एवढं छान सरप्राईज पहिल्यांदा मिळालं मला, पहिल्यांदा.
happy birthday.
Thank you, thank you, thank you.
अरे तू तर बोल काय दिला, तू का रडते?
बघून. अरे मी कुठे रडते, तिला बघून दे बोलली.
हा तिचा बर्थडे आयला मला वाटलं रडेली.
Happy birthday.
ते बलून्स तर दे बसून,
हे बघ ना, आपण चिकन
बसून तर दे बोल.
काय जाम भारी यार.
हे बघ, हे
पहिल्यांदा कोणीतरी असं केलंय माझ्यासाठी. हे काय चिपकवायचंय?
मॅचिंग आहे आणि एकाने.
आतमध्ये घुसा ना, मी भिजणार नाही.
नाही भिजत आहे कोमल आतमध्ये. फोटो काढ, फोटो काढ. कोमल टाकते. आपण नंतर करूया परत पाऊस गेल्यावर एक व्हिडिओ.
हा, नंतर करू. मग राहून द्या आता, सोडून द्या आता. तर गाईस काय बोलते?
गाईज, आज मला पहिल्यांदा
हे आता
चुप रे.
कोणीतरी सरप्राईज दिलंय. एवढं माझं 25 वर्षाची
हे पाठांतर केलं मी तुझ्याकडनं.
झाली, मला सरप्राईज नाही मिळालंय. तर आता यांनी मला कोमलने, सँडीने, केनेने एवढं छान मस्त सरप्राईज दिलंय, तर मी खूप हॅप्पी आहे त्यांच्यासाठी आणि त्यांना खूप सारं thank you so much.
मग गाईस, SK बोलत होती कालपासून का शिवानीला सरप्राईज द्यायचं, सरप्राईज द्यायचं. आम्ही तर ह्याच्यापेक्षा भारीला सरप्राईज पकडलेला, पण ती ऑर्डर होती त्यांना म्हणून ते भेटलं नाही.
हा,
आता तो भारी होता.
एसीच बेकार.
SS बेकर्सची ऍड करतोय.
yes, add करते मी. तर गाईज, नक्कीच ऑर्डर करा केक. 2 वर्षांनी मी ॲड करते, पण करायलाच पाहिजे. आणि केने ब्रोकडेच करा आमच्या ऑर्डर.
कॉन्टॅक्ट नंबर खाली भेटेल तुम्हाला.
कॉन्टॅक्ट नंबर खाली भेटेलच, as you know.
Happy birthday.
लोक बोले.
Thank you so much. चला पार्टी करते.
<laughs>
तर काही त्यांना सर्वांना मगाशी मी हॉटेलवर सोडलं आणि थोडंसं काम होतं माझं. तर ते शिवानीच्या सर्व फ्रेंड्स आलेले होते तिकडे आणि SK आणि केनी पण आपल्या उतरले तिकडेच. आता मी पटकन आलो, परत अर्धा तासानंतर मी आलो. बघू यांनी काय ऑर्डर केलं आहे, परत काय करतात ते बर्थडे सेलिब्रेशन करूया आणि मग परत आपण परत आपला बर्थडे सेलिब्रेशन परत करायचं एकदा नंतर सेपरेट. चलो, let's go.
मध्ये आलेला आणि आम्ही लगेच ऍडमिट केलं ना त्यांना MRI वगैरे. आता एक झालं ना ते मला सुद्धा ओळखत नाही घरामध्ये.
तर लग्नाच्या पासून पहिल्यापासून बघतोय, पाचीच्या पाची आहे तशाच आहे सेम, काहीच फरक नाही. पाची सेम तशाच आहे अजूनपर्यंत. फोटोग्राफर स्माईल दोनच नाही वाढला ना तब्येत.
Cake done by Kenny.
Finally cake cake Maggi, केकला मॅगी केलेली आम्ही.
cake बघू.
आईस आम्ही परत आलो होता दुसरीकडे शूट करायला.
एक मिनिट थांबा, सगळं पडलं.
पार्ट टू माहित
एक मिनिट पकडा, एक मिनिट पकडा ना.
केक जाम भारी आहे की नाही?
आहे, पार्ट टू करायला आलोय.
Thank you so much. Cake जाम भारी आहे.
तो गाईस
एक नंबर आहे केक. कसं काय बनवलं रे?
ए साईड वर गाडी स्पीडने आले, तुम्ही घरी जाऊ शकता डायरेक्ट.
केसांना पण असं.
हा, नाही नाही, वाचले, नाही तर डायरेक्ट घरी.
कुठे घरी का दवाखान्यात?
तेच ते यांच्या टेकडीवर डायरेक्ट टेकडीवर. <laughs> एकदा मला घासत घासत नेलेली.
सो गाईज, फायनली घरी आलो. नाही आले आले बा पिल्लूला हक केला पहिले आणि बाबूला घेऊन आलो मम्मीच्या घरनं यांच्या. आता आपल्या घरी आलेलो आहे. 11 वाजेपर्यंत आपला सर्व कार्यक्रम झालेला आणि आपण घरी पण आलो पटकन. आणि बाबा होते, बाबाने जेवण बिवण दिलं आणि ते बाबा झोपले. तर आता आपण पण झोपणार आहे, पण इतक्यात पिल्लू माझी खेळत बसलेला आहे आपलं पिल्लू. आणि पिल्लूची आई नवीन नवीन कपडे बघत बसली बघा तिकडे. भारी वाटतं. इकडे होते कपडे हे.
आहेत ना, ठेवले कुठे पण कसे.
भारी हाते घाल फार्म हाऊसला होतं. हा ही.